हाय फ्रेंड्स, तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहात? तर मित्रांनो, आत्ता दुपारचे वाजलेले आहे, कमसे कम किती वाजलेत, एकवीस झालेले आहेत. आणि डोक्यात अचानक आलं की सगळे सगळे यूट्यूबर झाले, खूप मोठे यूट्यूब झाले, कोणी कुठलेही यूट्यूबर झाले, सगळे prank call करतात, कोणालाही कॉल करतात आणि आवाज चेंज करून बोलतात. तर मित्रांनो बोललो सगळेच करतात, तर मग आपण पण का नाही करावा. तर मित्रांनो, आता सध्या ना मित्रांनो एक दुपारचे एकवीस झालेत आणि मी prank call करतोय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर पहिला कॉल म्हणजे माझ्या मामांना करणार आहे, मोठ्या मामांना, की त्यांचे एक यूट्यूब चॅनल होते, ते गाणे गातात, गातात गाणे, त्यांना येतात गाणे गाणे गातात. त्यांना मी कॉल करणार आहे की असा कॉल करणार आहे, त्यांना बोलणार आहे की तुमचा आम्ही यूट्यूब चॅनल व्हिडिओ बघितले तुमचे आणि तुम्हाला एक ऑफर देतो आम्ही गाणं गाणं गायची. तर मित्रांनो, तर आपण त्यांना लगेच कॉल करूया. ओके, तर बघा आता मी त्यांना कॉल करतो. तर मी कॉल करतोय बघा का, त्यांना कॉल लागलेला आहे. त्यांना आवाज बदलण्यासाठी. हॅलो हॅलो, तुम्ही आधी आधी बोलतात का?
हा.
तुमचं यूट्यूब चॅनल आहे का?
हा.
तुम्ही यूट्यूबवरती गाणे गाता ना?
हा.
तुम्हाला ना एक ऑफर आणलेली आहे,
हा.
तुम्ही ऑफर ॲक्सेप्ट करसाल का?
हा, पुढे बोला ना, करतो ना.
एक न्यू मूवी रिलीज होते,
हा.
त्याचं एक सॉन्ग व्हायचं आहे, तुम आम्ही तुम्हाला सिलेक्ट केलेलं आहे,
हा.
तुम्ही करसाल का? तुम्ही सॉन्ग गासाल का?
ते आम्ही मी माझ्या प्रथम साहेबांना विचारतो.
अरे यार, तुम्ही फसले नाही?
ए बाबा, तू काय आम्हाला शिकवतो?
अहो मी prank call करते मामा, मला वाटतं दुसऱ्यांच्या फोनवरून केलं तुम्ही फसशाल, तुम्ही खरंच नाही फसले.
तुला माहित आहे मामा काय चीज आहे, तुला माहित नाही अजून.
अरे यार, मला वाटलं तुम्ही फसशाल तरी,
आम्हाला अजून पकवणारा कोण अजून तर पैदा नाही हुआ है.
खरंच तुम्ही नाही फसले.
फर्स्ट तुम्ही असं बोललो असं का मग?
अरे यार, मला आवाज चेंज करायला जमलंच नाही. मी बोला prank call करतो आणि सगळ्यात पहिले तुमच्याकडून स्टार्टिंग करतो, स्टार्टिंगलाच फसका झाला.
हा का?
हम्म ती मला खरंच नाही वाटलं, थोडं पण काय वाटलं नाही.
काहीच नाही, मला माहित आहे मला.
सर्व कळतं रे बाबा मला.
आयला काय फायदा झाला माझा मग आता एवढं पहिलाच पहिलाच माझा फुसका झालाय.
तुला पहिलाच पाच का झालं, पाच का?
तिकडे कोण आहे आता?
आहे आहे ना.
आईला सांगू नका. मामी आहेत का?
हा बाबा.
मी ना मामीला सांगू नका, मामींच्या फोनवर कॉल करतो, त्यांना फसवतो थोडं. तुम्ही पहिले रिॲक्शन त्यांची व्हिडिओ काढा मला काय एक व्हिडिओ काढशाल ना गपचीप मामींची?
हा हा. हा, काय रे तुझं प्रॉब्लेम?
हां
लाव ना पण.
मी त्यांना कॉल करतो, व्हिडिओ काढशील का तुम्ही त्यांची एक?
व्हिडिओ नाही काढत, तू लाव फोन काय
अहो पण तुम्ही व्हिडिओ काढा ना, मला ब्लॉगमध्ये ॲड करायला लागेल ना त्यांची रिॲक्शन कशी आहे मामींची. काढशील ना?
ते लाव. त्या फोनला फोन तर लाव.
हां फोन लावतो मग, प्लीज व्हिडिओ काढा हा का, तुम्ही सांगू नका त्यांना बरं का काय.
व्हिडिओ आवाज येणार नाही रे बाबा, मोबाईलचा आवाज सगळा.
अहो तुम्ही कशी पण काढा, दोन मिनटं व्हिडिओ काढा ना फक्त गपचूप, बरं का? हो काढा, मामींना कॉल करतो आता मी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पहिलाच माझा फुसका झाला आहे मित्रांनो, तरी पण आपण दुसऱ्यांदा ट्राय करूया. तर फटाफट मी मामीला कॉल लावतो मित्रांनो, मग तुम्हाला भेटतो. ओके मित्रांनो, आता मी मामींना कॉल लावतोय आणि मामींना जरासं मी ना युनिक टाईपमध्ये की ती मला ना एक ऑफर आलेली आहे, ती मला फोन भेटणार आहे असं तर असं मुलीच्या आवाजामध्ये बोलतो मित्रांनो. ओके आता बघा कॉल के तर मामींना कॉल लावतोय मी, बघू शकता मामीला कॉल लावलेला आहे मी, बघा आता
आजारी आहे किंवा त्यांना अटक झाली आहे किंवा इतर कोणत्या आपत्कालीन परिस्थितीत ते आहेत असं सांगणारे कॉल्स येत असतील तर ते कॉलर्स सायबर क्रिमिनल्स असू शकतात.
मामीला कॉल लावलाय तर वेगळंच होतं.
अशा प्रकारची घटना घडल्यास त्वरित नॅशनल सायबर हेल्पलाईनला एक नऊ तीन शून्य या क्रमांकावर संपर्क करा. गृह मंत्रालयाद्वारे.
Hello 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 hello,
हा बरं, कोण पाहिजे?
Nisha Kopkare आहेत का?
हा, थांब एक मिनिट देतो.
मामांनी कॉल उचललाय, त्यांना माहिती आहे प्लॅन चालू. हॅलो,
हा, बोला ना.
कोण मला कोण पाहिजे?
कोण बोल?
हां तुम्हाला ना मोबाईलची ऑफर लागली आहे, तुम्हाला सॅमसंगचा फोन गिफ्ट भेटणार आहे.
अच्छा, किती
हां
भेटणार आहेत मोबाईल?
एक सेकंड थांबा, ते मला मामाने सांगितले आधीपासून.
मला आधीपासून तुमचा आवाज ऑलरेडी ओळखू आलता मला.
अरे मला वाटलं मामाने सांगितलं तुम्हाला का काय.
किती ऑफर द्या ना मला.
अहो prank call चालू आहे मामी.
मला नका करू म्हणतो कॉल.
काय
तू घे ना मग.
काय?
मोबाईल भेटतोय ना फुकट.
अरे यार ऐकून मामा तुम्हाला पहिले समजलं असेल, मामाने मामीने ऐकलं असेल ना की मामाला कॉल केलता म्हणे.
मग
अरे यार कोणीच नाही फसलं.
कोण फसणार आहे सांग.
त्यामुळे नंतर कॉल करतो, अजून जणांना कॉल लावायचा, दोन जणांना.
हा जेवला का तू?
नाही जेवलो, थोडं जेवतो.
हा चालेल चालेल.
हो हो
कोणीच फसणार नाही.
बघू ना फसतात का नाही, ट्राय करू ना आपण.
बरं चालेल चालेल.
बरं बरं. तर मित्रांनो मामीला माझा आवाज आला ओळखू, म्हणून हा पण खुश झाला. तर पुढचा जो शिकार आहे आपला, तर पुढचा शिकार होणार आहे, गेस्ट करा तुम्ही, पुढचा शिकार कोण होणार आहे? तर आमचा पुढचा शिकार होणार आहे संजुनी मावशी, म्हणजे सगळ्यात दिमागवान मावशी माझी. तर मित्रांनो पटकन कॉल करतो. ओके मित्रांनो, मी आता मावशीला कॉल लावतोय. आता मी ना पटकन कॉल लावतो. ओके कॉल लावलेला आहे. पण मित्रांनो कोणीच फसायला बघत नाही, कोणीच फसत नाही. बघा कॉल लावलेला आहे, बघू शकता. अं,
हॅलो हॅलो, तुम्हाला ना ऑफर लागली.
कोण बोलतंय?
तुम्हाला ना आमच्या कंपनीकडून ऑफर लागली आहे तुम्हाला दोन मिक्स.
<laughs> तिने कॉलच कट केला मित्रांनो, तिने तिने डायरेक्ट कॉलच कट केला. तर आपण तिला डबल कॉल लावून तिला सांगूया की prank call चालू आहे. नाही नाही गरजच नाही सांगायची, तिने डायरेक्ट कॉलच कट केला. फक्त बोललो की आमच्या कंपनीकडून तुम्हाला मिक्सरची ऑफर लागली आहे, तर लगेच तिने कॉलच कट केला डायरेक्ट. आवाज तुम्हाला नीट आला नसेल मित्रांनो, पण तिने डायरेक्ट कटच केला. तर पुढचा शिकार जो असेल काय करू आता, पुढचा शिकार घेऊ का नको कोणाला मी? हम्म. हा पुढच्या शिकार आहे खुशी दिदी माझी, दी समोरची दिदी आहे, त्याला कॉल करू थांबा. तर मित्रांनो तिला मी कॉल लावतो दिदीला, आता पुढं बघू शकता दिदीला कॉल लावतो मी. ओके कॉल लावलेला आहे बघा, खुशी गुप्ता.
हॅलो
कॉल उचलत नाही आहे, बघू उचलते का.
हॅलो,
हॅलो.
आपको हमारे कॉल हेलो,
हॅलो.
आप खुशी गुप्ता बोल रहे हो?
हाँ, बोलिए.
आपको हमारी क्लास में एडमिशन लेना है क्या पंद्रहवीं का?
नहीं.
हमारा कॉलेज सॉरी हमारा कॉलेज है ना कल्याण में है और क्लास भी कल्याण में ही है.
हाँ, लेकिन मुझे एडमिशन नहीं लेना, ऑनलाइन कर.
प्लीज़ ले लो ना, बहुत अच्छा है, बहुत सिखाते भी अच्छे हैं.
क्या फीस है?
एक एक साल की है ना पंद्रह हजार.
नहीं रहना.
Okay okay.
तर मित्रांनो, दीदी पहिल्यांदा कोणीतरी फसलं, पहिल्यांदा पहिल्यांदा फर्स्ट फसला. कोण फसलं म्हणजे दीदी फसली, दीदी. तर मित्रांनो, आत्ताच इथंच मी आता हा prank बंद करतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा prank कसा वाटला? एवढ्या जणांवरती केला पण एकच जण फसला, पण जाऊ द्या, कोणीतरी फसला ना तर खूप चांगलं झालं. तर मित्रांनो, तुम्हाला हा prank आवडला असेल तर प्लीज कमेंट तर नक्कीच करा आणि सबस्क्राईब पण प्लीज करा. Okay, tata, see you.